आगामी निवडणुका लक्षात घेता ram mandir निर्माणासाठी केंद्र सरकारनं कंबर कसलेली आहे. ayodhyaतील राम मंदिराबाबतची सगळ्यात मोठी अपडेट आता समोर येते. हिंदू पक्षकारांची जमीन ram janm bhumi न्यासला देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं द्यावेत अशी विनंती सरकारनं केलेली आहे. केंद्र सरकारनं याबाबत Writ Petition ही दाखल केलंय. सुप्रीम कोर्टात हे Writ Petition दाखल करण्यात आलेलं आहे आणि ayodhyaतील वादग्रस्त जमीन वगळता उर्वरित जमीन हिंदू पक्षकारांकडे हस्तांतरित केली जावी अशी मागणी केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून ram mandir निर्माणाप्रकरणी घडामोडींना वेग आलेला आहे आणि सगळ्यात आधी साम टीव्हीनं याबद्दलचं वृत्त दिलेलं आहे. याचे अपडेट्स आता आपण दिवसभर घेत राहणार आहोत. शिवसेनेकडूनही मित्र पक्ष भाजपवर राम मंदिरासाठी सातत्यानं दबाव घातला जातोय आणि यावरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि भाजपचे स्टार प्रचारक yogi adityanath यांनीही मोठं विधान केलं होतं. जर supreme court या वादावर लवकरात लवकर निर्णय घेण्यास सक्षम नसेल तर कोर्टानं हे प्रकरण आमच्याकडे सोपवावं, आम्ही 24 तासात हा प्रश्न सोडवू असं yogi adityanath म्हणाले. दरम्यान आता या प्रकरणी supreme court काय सुनावणी करतं हे पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची, पण त्याआधी Sanjay Raut यांची प्रतिक्रिया आपल्या हाती येते. आमचे प्रतिनिधी रामनाथ दवणे यांच्याशी बातचीत करताना Sanjay Raut यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
हिंदुत्वाचा मुद्दा आणि तोही राम मंदिराचा मुद्दा घेऊन shiv sena पुढे जात होती. आता भाजपनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, कसं पाहिलं जाऊ शकतं याकडे?
एक पाऊल पुढे टाकला आनंद आहे. 62 एकर जी डिस्प्युटेड लँड आहे, जी आता न्यायालयाच्या ताब्यात आहे आणि तिथे स्टेटस को आहे की तिथे काही काही करायचं नाही, त्या संदर्भात सरकारनं एक पाऊल पुढे टाकलं की ती जागा मोकळी करा जी डिस्प्युटेड नाही आहे, जी वादग्रस्त नाही आहे. आणि जी वादग्रस्त जागा 2.5 एकर आहे किंवा फार तर 3 एकर आहे, त्याच्यावरती खटला चालत राहील. पण इतर 62 63 एकर जागा मोकळी सोडा. हा एक चांगलं पाऊल राम मंदिराच्या दृष्टीनं पडलं असं मला वाटतं आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. अर्थात न्यायालयानं या विषयावर सकारात्मक अशी भूमिका घेतली पाहिजे.
पण युती होणार का हा प्रश्न जो आहे अजूनही प्रलंबित आहे.
ayodhyaच्या प्रश्नाशी, रामाच्या प्रश्नाशी युतीचा काही संबंध नाही. राम रामाच्या जागावर ayodhyaमध्ये आणि shiv sena महाराष्ट्रात, तरी सुद्धा shiv sena महाराष्ट्रातून ayodhyaत जाऊन आली ना, म्हणून तो दबाव आहे ना सगळा. हा दबाव कोणामुळे? राम मंदिरासाठी, शिवसेनेमुळे.
हिंदुत्वाचा मुद्दा असेल त्या सगळ्याच पक्षांनी जे आहेत एकत्र यावं अशा पद्धतीचं मुख्यमंत्री स्वतः आव्हान करतायत, शिवसेनेला आव्हान करतायत.
चांगली गोष्ट आहे की हिंदुत्वाची जाग हळूहळू यायला लागलेली आहे. की 2014 साली ती जाग नव्हती. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर डुलकी होती अनेकांना लागलेली किंवा गुंगी होती. त्या गुंगीतून 2-4 वर्षामध्ये आता उतरलेले आहेत लोक आणि हिंदुत्वाचा मुद्दा जर अधिक प्रभावी वाटत असेल त्यांना तर आम्ही त्यांचं स्वागत करतो की हिंदुत्वाची जाग येणं या महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्व, हिंदू हृदय सम्राट, याचं स्वागत अर्थात केलं पाहिजे. तुम्हाला हिंदुत्व समजतंय हळूहळू. फक्त 2014 साली समजलं असतं तर चित्र वेगळं दिसलं असतं.